या ठिकाणी हे EVM मशीन बंद पडलेलं आहे. तर मुंबई ठाण्यासह dhule शहरातील एल एम सरदार शाळेतलं मतदान केंद्र जे आहे त्या ठिकाणी सुद्धा EVM मशीनमध्ये बिघाड झालाय. जवळपास अर्धा तास हे EVM मशीन बंद पडलंय. दरम्यान बिघाड झाल्यामुळे या मतदारांमध्ये गोंधळ उडाला होता. या सगळ्या पार्श्वभूमीवर या मतदारांनी नाराजी व्यक्त केली. आपण पाहतोय मुंबई, ठाणे आणि आता धुळ्यामध्ये सुद्धा मतदान केंद्रावर EVM मशीनमध्ये बिघाड झाल्याचं कळतंय आणि त्यामुळे या मतदारांचा खोळंबा झालाय. बऱ्याच वेळापासून हे मतदार खरं तर रांगेमध्ये उभे होते, मात्र आता त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे या सगळ्या यंत्रणांच्या पार्श्वभूमीवर. वारंवार EVM मशीनमध्ये का बिघाड होतोय असा प्रश्न सध्या उपस्थित केला जातोय आणि त्यामुळे या सगळ्या मतदारांनी नाराजी व्यक्त केली आहे. धुळ्यामध्ये आज निवडणूक पार पडतीये लोकसभेची, त्या ठिकाणी सुभाष भामरे विरुद्ध शोभा बच्छाव असा सामना होतोय. मात्र त्याआधीच अगदी सकाळी सकाळी ज्यावेळी मतदान सुरू झालं तेव्हाच EVM मशीनमध्ये बिघाड झाल्याचं कळतंय. आणि या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी भूषण अहिरे यांच्याकडून. भूषण, काय सांगाल, सरदार शाळेतल्या मतदान केंद्रावर हा EVM मध्ये बिघाड झालेला आहे, सध्याचे काय अपडेट्स आहेत?
अ, जवळपास अर्धा तासापासून हा हे EVM मशीन सुरू झालेले नाहीत आणि जवळपास अर्धा तास या ठिकाणी मतदान केंद्राच्या बाहेर मोठ्या प्रमाणात अ, जे ओ- म- मतदार आहेत त्यांचा खोळंबा झाला, त्या ठिकाणी त्यांचा उद्रेक देखील अ, होत होता. परंतु अशा परिस्थितीमध्ये पोलीस प्रशासनाने या ठिकाणी हस्तक्षेप करून मतदारांना शांत केलेले आहे आणि या ठिकाणी मतदान केंद्रावरती वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. जवळपास आता अ, पुन्हा EVM मशीन सुरू होण्यात असल्यामुळे अ, आता मतदारांमध्ये देखील शांतता बघावयास मिळत आहे. परंतु जवळपास अर्धा तास अ, सर्व मतदारांना हा हा त्रास सहन करावा लागला आहे.
अगदी अगदी नक्कीच भूषण, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
जवळपास अर्धा तास या